आणि 500 रुपये. अक्षय पाटील सापोली यांच्याकडून सुद्धा 2000 रुपये. या सर्व देणगीदारांचे ग्रामस्थ मंडळ खोंडावाडी हार्दिक हार्दिक अभिनंदन करीत आहे, ऋण व्यक्त करीत आहे. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. धन्यवाद.
काय उरणला जातो ना.
खरोखर सुंदर अशी पकड होते ग्राउंड नंबर 1 वर आणि मोहाडी संघाचा मात्र रायडर बाद होतोय. एक गुणाची मात्र ललूट केली जाते सैन्य संघासाठी. तसंच ग्राउंड नंबर 2 वर सुद्धा सुंदर अशी चढाई, 5 नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू. वाघजाई संघाकडून परत सचिन आणि खाली परत प्रत्युत्तर देते मात्र कातळावाडी संघाचा रायडर.
स्टेज समोरील पब्लिक आपण खाली बसून घ्यायचं, इथे स्टेजवर दिसत नाहीये.
सुंदर अशी चढाई मात्र आणि खरोखर गाडी मारण्याचा प्रयत्न आणि मात्र रायडर मात्र बाद होतोय, पकड होतोय मात्र कातळा संघाच्या रायडरला आणि एक गुणाची मात्र कमाई केली जाते वाघजाई संघाकडे. तसंच ग्राउंड नंबर 1 वर सुद्धा एक गुणाची मात्र मला वाटतं खाली
ग्रामस्थ मंडळ खोंडावाडी, आपले व्हॉलेंटियर कुठे आहेत? इथे समोरून पब्लिकला दिसत नाहीये.
आणि तसेच हरीश नरगुडा त्याच्या एक गुणासाठी सुद्धा 50 रुपयाचं बक्षीस आलेले अक्षय पाटील यांच्याकडून. बघूया, एक गुणाची लयलूट करायची आपल्या संघासाठी आणि 50 रुपयाचं मात्र पारितोषिक घेऊन जायचं आहे. पण खाण्यात परत प्रत्युत्तर होते मात्र मोहाडी संघाचा 2 नंबरची जर्सी परिधान केलेला रायडर. 6-1 असं समीकरण. त्या संघाचं नाव अनाउन्समेंट केले जाते, त्या संघाच्या कर्णधाराने समालोचक कक्षामध्ये यायचं आहे. गवळावाडी, सातेरी, एजन्सी, कर्जत, गोरकामत कर्जत, देवमाळ, बांगरवाडी, धामणी, बोरीचा माळ या सर्व संघाच्या कर्णधारांना विनंती असेल की चिठ्ठ्या उडवण्यासाठी यायचं. फक्त कर्णधाराने यायचं आहे. ज्या संघाचे नाव अनाउन्समेंट केले त्या संघाच्या कर्णधाराने मात्र चिठ्ठ्या उडवण्यासाठी यायचंय. गवळावाडी संघाचा कर्णधार, सातेरी संघाचा, एदोसी, बोरकामत कर्जत, देवमाळ, बांगरवाडी, धामणी आणि बोरीचा माळ या सर्व संघाच्या कर्णधाराने यायचं चिठ्ठ्या उडवण्यासाठी. लगेच ताबा घ्यायचा आहे.
खरोखर मला वाटतं उमेश असेल आणि एक गुणाची खरोखर मात्र बघूया, रायडर मात्र बाद होतोय. एक गुणाची मात्र कमाई केली जाते मोहाडी संघासाठी. रायडर मात्र बाद होतोय.
आणि कवडा कुंडा.
गवळावाडी संघाचा कर्णधार, गवळावाडी, सातेरी, एदोसी, एदोशी संघाचा कर्णधार एदोसी. बोर कामत कर्जत, कर्जत संघाचा कर्णधार, डोमा संघाचा कर्णधार, बांगरवाडी, धामणी.
बैठी मारायला बघतो. मना मारली तशी.
ग्राउंड नंबर 1 वर मला वाटतं मध्यंतरसाठी सामना थांबलेला आहे, तरी तिथे होणारा सामना असेल भावशेत आणि दर्यागाव, बोरीचा माळ आणि दोसी. ग्राउंड नंबर 1 वर चालू सामना संपल्यानंतर आणि ग्राउंड नंबर 2 वर चालू सामना संपल्यानंतर भावशेत आणि दर्यागाव. ग्राउंड नंबर 2चा ताबा घ्यायचा आहे चालू सामना संपल्यानंतर.
गरमी लागत आहे.
तर ग्राउंड नंबर 2 वर सुद्धा मध्यंतरसाठी सामना थांबलेला आहे. तिथं तरी तो सामना थांबल्यानंतर ग्राउंड नंबर 2 वर होणारा सामना असेल भावशेत आणि दर्यागाव. दोन्ही संघांना विनंती असेल की आपले संघ तयार ठेवायचे आहेत. सामना संपला की लगेच ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. आणि ग्राउंड नंबर 1 वर चालू सामना संपल्यानंतर सामना असेल बोरीचा माळ आणि दोसी. दोन्ही संघांनी तयार राहायचं ग्राउंड नंबर 1 वर, बोरीचा माळ आणि हेदोसी.
तसेच आमच्या इथले पंच लहू वाघ आणि मंगल निरगुडा यांना सुद्धा राहुल दळवी यांच्याकडून सुद्धा 100-100 रुपयाचं पारितोषिक आलं, तरी सामना संपल्यानंतर घेऊन जायचं आहे पंचांसाठी. खरोखर ग्राउंड नंबर 1 वर सुद्धा अतिशय चुरशीचा सामना पाहायला मिळतोय, मोहाडी बनाम शेणे. आणि ग्राउंड नंबर 2 वर सुद्धा अतिशय चुरशीचा सामना, वाघजाई बनाम कातळा. अटीतटीचा सामना, फायनलचे दोन्ही संघ पाहायला मिळतात आपल्याला. बघूया कोण संघ, कुठला संघ मात्र विजयाकडे वाटचाल करतोय, वाघजाई की कातळा. शेणे संघासाठी आणि मला वाटतं हरेशसाठी नक्कीच 50 रुपयाचं पारितोषिक आहे. एक गुण जरी मिळवला तरी 50 रुपयाचं पारितोषिक असेल. ग्राउंड नंबर 2 वर सुद्धा सुंदर अशी चढाई होते मात्र कातळा संघाकडून आणि मला वाटतं एक गुणाची मात्र कमाई केली जाते. तरी 50 रुपये आमच्या इकडे जमा होतात मंडळाकडे, तरी सामना संपल्यानंतर घेऊन जायचे आहेत. ग्राउंड नंबर 1 वर सुद्धा अतिशय सुंदर अशी पकड होते. मला वाटतं शेवटची 5 मिनिटं सामना संपण्यासाठी, मला वाटतं शेवटची 3 मिनिटं बाकी ग्राउंड नंबर 1 वर. तरी ग्राउंड नंबर 1 वर होणारा सामना असेल बोरीचा माळ आणि दोशी. शेवटचा आणि अंतिम पुकार असेल. चालू सामना संपल्यानंतर शेवटची 3 मिनिटं बाकी आहेत, आपण तयार राहायचं आहे दोन्ही संघाने, बोरीचा माळ आणि दोशी.
मजा बारका उतरेल माझा
ग्राउंड नंबर 1 चा ताबा घ्यायचा आहे आणि ग्राउंड नंबर 2 वर चालू सामना संपल्यानंतर वावसेत आणि दरेगाव दोन्ही संघाने तयार राहायचं आहे.
चॅम्पियन आला आला.
अतिशय चुरशीची लढत मात्र दोन्ही ग्राउंड मध्ये आपल्याला पाहायला मिळते. ग्राउंड नंबर 1 वर शेणे बनाम मोहाडी, ग्राउंड नंबर 2 वर कातळा बनाम वाघजाई. अटीतटीची सामने पाहायला मिळते मात्र आपल्या दोन्ही संघाकडे चुरशीची सामने मात्र पाहायला मिळतात. मोहाडी संघाचा रायडर मात्र येतोय. 6-1 असं समीकरण असताना बघूया किती गुणाची कमाई केली जाते आणि मला वाटतं एक गुणाची मात्र कमाई केली जाते. एक गुण मात्र.
मोरे थांब जरा. हॅलो, रस्त्यामध्ये गाडी फोर व्हीलर कोणीतरी उभी केलेली आहे. 0808 अशी गाडी आहे. प्लीज कोण ड्रायव्हर असाल, मालक असाल तर ती गाडी साईडला करायची आहे. अरे बाबा, सॉरी दादा, कोण वाटत नाही हो जायला, जराशी साईडला केली तर बरं होईल.
चालेल चालेल.
दोन्ही संघाला विनंती असेल.
शेणे संघाचा सामना दादाला बघायचा आहे, गाडी दादाचीच आहे. असू दे, सामना संपायला आला.
पालकाची ओझत घालू नका.
सामना जवळजवळ संपायला आलाय आणि ओझत घालू नका. पंच कुणाची बाजू घेणार नाही. शेणे संघ जवळचा असला आणि मोहाडी संघ जवळचा जरी असला तरी पंच कोणाची बाजू घेणार नाही, कारण पंच गावातले बिलकुल नाही. नाही तर हरून जाल, हे गोष्ट लक्षात ठेवा. कुठल्याही खेळाडूने जर टच केला
चला, ग्राउंड नंबर 1 वर चालू सामना संपल्यानंतर सामना असेल बोरीचा माळ आणि एजोसी. दोन्ही संघांना विनंती असेल की आपण तयार राहायचं आहे. लगेच सामना संपला की ग्राउंड नंबर 1 चा ताबा घ्यायचा आहे. तसेच ग्राउंड नंबर 2 वर चालू सामना संपल्यानंतर भावशेत बनाम दर्यागाव या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. भावशेत आणि दर्यागाव ग्राउंड नंबर 2 वर चालू सामना संपल्यानंतर.
मोहाडी आणि शेणे हा सामना पाहण्यासाठी लघुशेठ पाटील, माजी सरपंच यांचे चिरंजीव अगदी डोळ्यात तेल घालून ते सामना पाहत आहेत आणि बक्षिसांचा पाऊस सुद्धा पडलेला आहे. शेवटपर्यंत बघूया सामन्यासाठी काय होतंय ते. धर पकड उचल असा हा सामना शेवटपर्यंत चालू आहे. आणि इकडे सुद्धा आणि पाठीमागचे लाईनमॅन शेणे संघाला अक्षय पाटील यांच्याकडून शेणे संघाला 100 रुपयाचं बक्षीस, सॉरी, 500 रुपयाचं बक्षीस हे लागू झालेलं आहे. खरोखरच शेणेगावचे खेळाडू आवडले, खेळाडू वृत्ती आवडली, पकडी आवडली, यांनी घेऊन जायचं आहे 500 रुपयाचं बक्षीस. खरोखरच दादा.
हॅलो, त्याला ग्राउंड नंबर 1चा ताबा घ्यायचा आहे. बोरीचा माळ आणि एजोसी. 0 मिनिटाच्या ग्राउंड नंबर 1चा ताबा घ्यायचा आहे. बोरीचा माळ बनाम एजोसी. आणि ग्राउंड नंबर 2 वर चालू सामना संपल्यानंतर भावशेत आणि दर्यागाव दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे ग्राउंड नंबर 2 वर.
तसेच ग्राउंड नंबर 1 वर जो सामना झाला मोहाडी वर्सेस शेणे, याच्यामध्ये मोहाडी